Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ड्रेसमध्ये स्टायलिश, मॉडर्न दिसण्यासाठी वेगवेगळे फॅन्सी पॅन्ट घालण्याची फॅशन सध्या सुरू आहे. तुम्ही ही कुर्तीसोबत नेहमी लेगिन्स घालत असाल तर लेगिन्सऐवजी कोणत्या फॅन्सी पॅन्ट्स घालून तुम्ही स्टायलिश, मॉडर्न दिसू शकता ते पहा. नंबर एक, प्लाझो पॅन्ट. ट्रेंडी आणि स्टायलिश दिसण्यासाठी कुर्तीसोबत तुम्ही प्लाझो पॅन्ट ट्राय करू शकता. सध्या प्लाझो पॅन्ट खूप ट्रेंडमध्ये आहेत. चिकनकारी प्लाझो पॅन्ट ही तर खूपच स्मार्ट दिसते. वेगवेगळ्या कलरमध्ये सध्या चिकनकारी प्लाझो पॅन्ट मिळू लागले आहेत. या पॅन्ट्स तुम्ही shirt, crop top, short top, long top बरोबर पेअर करू शकता. खूपच स्टायलिश दिसतात. तसेच वेगवेगळ्या प्रिंटमध्ये अशा सध्या प्लाझो पॅन्ट्स अवेलेबल आहेत. प्लेन कुर्तीसोबत अशा प्रिंटेड प्लाझो खूप सुंदर वाटतात. नंबर दोन, सिगार पॅन्ट. सध्या सिगार पॅन्ट ही खूप फॅशनमध्ये आहेत. कुर्तीमध्ये स्मार्ट, एलिगंट दिसण्यासाठी अशा पॅन्ट तुम्ही ट्राय करू शकता. या पॅन्ट बॉटमला नॅरो असतात. अँकल लेंथ, फुल लेंथमध्ये या अशा पॅन्ट्स आपल्याला मिळतात, ज्या दिसायला खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. अशा वेगवेगळ्या कटवर्क शेपमध्ये आणि लेस वर्कमध्ये या पॅन्ट मार्केटमध्ये आल्या आहेत, ज्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. यामध्ये व्हाईट कलरमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल तर अनेक टॉपसोबत तुम्हाला पेअर करून वापरता येईल. नंबर तीन, स्ट्रेट पॅन्ट. ब्लॅक कलरची एक स्ट्रेट पॅन्ट तुम्ही तुमच्या वॉर्ड्रोबमध्ये नक्की ॲड करू शकता. ऑफिस यूजसाठी, फॉर्मल लुकसाठी असे स्ट्रेट पॅन्ट यूज करू शकता. अशा पॅन्ट तुम्ही डेली यूज देखील करू शकता. ज्यांना जास्त पायघोळ पॅन्ट आवडत नाही त्यांच्यासाठी या पॅन्ट बेस्ट आहेत. सिगार पॅन्ट आणि स्ट्रेट पॅन्टमध्ये फारसा फरक नसतो. ही लॉंग kurti, ए लाईन kurti, अम्ब्रेला अशा कुर्तीसोबत या पॅन्ट्स खूपच सुंदर दिसतात. नंबर चार, ट्युलिप पॅन्ट. कुर्तीमध्ये ट्रेंडी आणि अट्रॅक्टिव्ह लुकसाठी अशा ट्युलिप पॅन्ट तुम्ही घालू शकता. तरुणांमध्ये या पॅन्टची खूपच क्रेज आहे. धोती कट बॉटम स्टाईलमध्ये या पॅन्ट येतात. अप डाऊन कुर्तीसोबत, शॉर्ट कुर्तीसोबत, मीडियम लेंथ कुर्तीसोबत या पॅन्ट अधिकच सुंदर दिसतात. नंबर पाच, ओल्ड फॅशन लेगिन्सऐवजी तुम्ही अशा अँकल लेंथ लेगिन्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. या लेगिन्स अधिकच एलिगंट आणि स्मार्ट दिसतात. अशा या लेगिन्समध्ये यंग लुकही मिळतो. सध्या अशा new ankle length western style leggings ही न्यू ट्रेंडमध्ये आल्या आहेत. या लेगिन्सला बॉटमला अशी ब्रॉड लेस असते, त्यामुळे या अधिकच स्टायलिश आणि फॅन्सी लेगिन्स वाटतात. अँकल लेंथमध्ये अशा तुम्ही ट्रेंडिंग आणि फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता.